नगर सेवक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हा अर्ज कसा केला, कशासाठी केलेला. अ, तुमचं नाव काय?
माझं नाव भालचंद्र नरसू मोरदा. मी विक्रमगड ह्या नगरपंचायतच्या अगोदर विक्रमगड ग्रामपंचायत असताना सरपंच होऊन गेलेलो आहे. आत्ता सध्या दोन हजार सोळाला नगरसेवक होतो आणि मी नगरपंचायतमध्ये जी नगरपंचायतनी विक्रमगड नगरपंचायतनी सर्वसाधारण सभा ही सभा तेरा तारखेला लावलेली आहे, तेराची तेरा तीन दोन हजार चोवीसची. त्या सभेमध्ये जे एकूण मुद्दे होते एकतीस मुद्द्याचा मला अजिंठा भेटला होता. त्या मुद्द्यामध्ये एकतीस अजिंठा भेटले असताना त्याच्यामध्ये विषय क्रमांक दोन हा विक्रमगड नगरपंचायतच्या हद्दीतील विक्रमगड विक्रमगड नगरपंचायतच्या हद्दीतील जिल्हा परिषद पालघरमधून यशवंतनगर महसूल गाव व ते पाडे वगळण्याबाबत निर्णय घेणे हा विषय मला एक हे होता का आमची एक यशवंतनगर ही स्वतंत्र ग्रामपंचायत वेगळी होते आणि ती ग्रामपंचायत वेगळी होत असताना ह्या नगरपंचायतनी जो ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या नियमानुसार जी सभा लावायची असते ती सभा तशी लावली गेली नाही. ही सभा अजेंडा काढला बारा तारखेला आणि सभा लावली तेरा तारखेला. ती सभा लावल्यानंतर त्याच्यामध्ये जो विषय टाकलेला दोन नंबरचा होता तो विषय आम्हाला यशवंतनगर ही ग्रामपंचायत आणि ते पाडे नऊ पाडे जे आहेत त्या पाड्यांना धोकादायक असल्यामुळे आम्ही शिवना येऊन भेटलो आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला हे माहिती पाहिजेत होती, त्यासाठी तुम्ही तुम्हाला आम्ही इतिवृत्त देण्यासाठी का लेखी अर्ज द्या. आम्ही तसा लेखी अर्ज देऊनसुद्धा तो लेखी अर्ज दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी लेखी अर्ज हा दिलेला आहे. हा लेखी अर्ज देऊन ह्या लेखी अर्जाची कालावधी जवळ तीन महिने झाले, तोपर्यंत आम्ही येऊन हे अध्यक्ष उपाध्यक्षांना काय वेळेवर भेटत नाही. उपाध्यक्षांना आम्ही सांगितलं तर उपाध्यक्षांना का आम्ही माहिती देऊ आणि शिवण आम्ही स्वतः पत्रकार मीडियाचे घेऊन आम्ही नईम शेख म्हणून आमचे आहेत मित्र, म्हणजे त्यांनी स्वतः आलो आणि त्यांना भेटल्यानंतर ते सांगतात का तुम्हाला आम्ही ही माहिती आठ दिवसात देतो. आत्ता बोलतात तर तुम्हाला हे माहिती आम्ही आठ दिवस झाले तरी देऊ शकत नाही, तुम्ही आता आर्टिकल टाका. कारण आम्ही त्याच्या विरोधात आम्ही तालुक्याचा न्याय देणारा दंडाधिकारी तहसीलदार मॅडम यांना पण लेखी अर्ज दिला. त्या लेखी अर्ज देऊन त्या तहसीलदार मॅडमनी त्याच्याशी शिव मुख्य अधिकारी अजय साबळे यांना सांगून सुद्धा ते बोलतात का आम्ही देतो देतो असं माहिती आणि तुम्ही माहिती आर्टिकल टाका. कारण आर्टिकल टाकल्यानंतर अजून तीस दिवस निघून जाणार. हे वेळ काढू काम आहे नगरपंचायतचं. ह्या नगरपंचायतने विक्रमगडच्या मनमाने कारभार आहे. कारण अक्षरशः मी मला स्वतःला माहीत आहे, मी स्वतः एक सरपंच असताना लोकांनी एक साधे अर्ज देऊन आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे. कारण याच्यामध्ये जर काही चुकी नसती तर तुम्ही लेखी अर्ज द्यायला काही वेळ दिल्यानंतर लगेच माहिती देतात, पण याच्यामध्ये चुकीचे असल्यामुळे कारण ही सभा बेकायदेशीर आहे त्याच्यामुळे हे शिव टाळाटाळ करतात.
आता आम्ही सर्व मीडिया होतो तुमच्यासोबत, त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न तो तुमचे विचार होते, त्यावेळेस डायरेक्ट त्यांनी अ, पोलिसांचा धाक दाखवून तुम्हाला दडपशाही करण्यात अ, सांगितलेलं होतं, त्याचं गवाही आम्ही स्वतः पण आहेत. ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
साहेब, आता हाच विषय याच्या अगोदर आम्ही स्वतः एक माझ्या गावातला पांडू भुरकुट म्हणून आहे आणि मी स्वतः आलो, नंतर त्यांना भेटलो शिवणा, तर साहेब आम्हाला ही माहिती द्या. ते काय बोलले तर मी तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, हां तुम्ही कुठं पण जा, मी माहिती देऊ शकत नाही. नंतर त्यावेळेस थोडा एक अर्ध्या तासाच्या आत एक नईम शेख हे पत्रकार तिथे आले, त्यांच्यासोबत एक अनिल फसाले म्हणून ते होते आणि त्यांच्यासमोर मग ते काय बोलले का नाही ना बोलतो मी तुम्हाला माहिती देऊ शकतो पण आठ दिवस थांबा, मला वेळ द्या, मला अध्यक्षांना विचारावं लागेल, असे हे बोलतात. कारण यांच्यावर ह्या शिवजनचे आहे एकदम मनमानी कारभार आहे. कारण याच्या अधिकारी मी पण स्वतः नगरसेवक होतो, मला वार्ड क्रमांकाचा एक नगरसेवक होतो आणि मला इथं असे त्या आधीचे शिव होते धीरज चव्हाण, त्या
त्यांनी त्यांनी एक असं उत्तर त्या- त्यांना तुम्हाला दिलेलं आहे का आचारसंहिता असल्यामुळं आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकले नाही. या संदर्भात आपण काय बोलणार?
मी त्यांना सांगितलं आचारसंहितेचा वेळ निघून गेलेला असून सुद्धा तुम्ही आचारसंहितेचा आम्ही तुम्हाला जबरदस्ती करू शकत नाही, पण आचारसंहिता झाल्यावर आम्हाला ही माहिती द्या. पण ती आचारसंहिता उठून सुद्धा पण हे टाळाटाळ करतात वेळेवर. कारण आम्ही एक साधा नगरसेवक असणार एक सरपंच जाऊन गेले, अशा लोकप्रतिनिधीला जर हे टाळाटाळ करतात तर सामान्य माणसाची याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे या नगरपंचायतमध्ये.
जर ह्या तुमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आपण काय करणार?
तर हे जर आम्हाला जरी प्रोसिडिंग माहिती जर मिळाली नाही इतिवृत्त तर आम्ही ह्या नगरपंचायतच्या दालनात उपोषणाला किंवा एक रास्ता रोको किंवा आंदोलन करण्याची आमची तयारी चाललेली आहे.
आपण बघू शकता एक माजी नगरसेवक हे एक अर्ज टाकतात नगरपंचायत विक्रमगड इथे, परंतु त्यांना माहिती दिली जात नाही. जर एक माजी नगरसेवक आहेत आणि त्यांना माहिती दिली जात नाही तर सामान्य जनतेचा काय, हा पण मोठा भाग आहे. सातत्याने ह्या गोष्टी मीडियाच्या माध्यमातून आपण आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कुठेतरी मीडियाला पण कुठेतरी थांबवलं जात आहे, कुठेतरी हे केलं जात आहे. परंतु आता सध्या आम्ही ह्या गोष्टीला भाळणार नाही आहे. मीडिया अशी आहे का भारताचा चौथा आधारस्तंभ म्हणून आहे, असं असताना आम्ही कोणाला हे करणार नाही. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
बरं का, मी पण.